भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी दरवर्षी सहा डिसेंबर रोजी साजरा करीत त्यांना श्रद्धांजली अर्पित केली जाते. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी निधन झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मुंबईतील दादरमधील चैत्यभूमीत त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब यांच्या निधनानंतर सहा डिसेंबर हा दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून पाळला जाऊ लागला. त्यानिमित्ताने दरवर्षी मोठ्या संख्येने अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी नागपुरातील पावनस्थळ दीक्षाभूमी आणि संविधान चौक येथे दाखल होतात. आज सहा डिसेंबर रोजी बाबासाहेबांच्या केलेल्या कार्याची आठवणी प्रित्यर्थ संविधान चौकाला जत्रेचे रूप आले. बाबासाहेब आणि भगवान गौतम बुद्ध स्थापत्य विविध प्रदर्शनाचे स्टॉल्स लावण्यात आले. याशिवाय भारतरत्न, राज्यघटनेचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोठा पुतळा असलेल्या मुख्य ठिकाणी असंख्य अनुयायी येऊन त्यांच्या चरणी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहतात. बाबासाहेबांनी केलेल्या जीवन कार्याचा, संघर्षाचा आढावा घेत संविधान चौकात श्रुश्राव्य भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. India news T V twenty four bureau report, Nagpur.